चाळीस रुपयालाच आहे, म्हणजे एवढा सुंदर <laughs> डिझाईन. छोट्या आहेत त्या वीस रुपयाला आहेत आणि मोठ्या आहेत त्या तीस रुपयाला आहे. वीस रुपयाला आहे ते पन्नास रुपयाला आहेत. साठ रुपयापासून हे पण आहेत. हे आहे चाळीस रुपयाला. त्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत. तीस रुपये तर ते आहे चाळीस रुपयाला. पंधरा रुपयापासून सुरू. हे पंचवीस रुपयाला, पंधरा रुपयाला हळदी कुंकूचे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन अशा व्हिडिओमध्ये.
तर आज आपण जाणार आहोत मार्गशीर्ष महिन्यासाठी जे लास्टच्या दिवशी उद्यापन केलं जातं गुरुवारचं, तर त्यासाठी काय स्वस्तात मस्त वाण मिळतं का ते बघूया. कारण की बऱ्याच जणी घरी लक्ष्मीचं पूजा करतात, तर उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींची ओटी भरताना त्यांना वाण द्यायचं असतं. तर त्यासाठी काय स्वस्तात मस्त आणि युनिक काय मिळतंय का, तर ते आम्ही या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. तर ते तुम्ही नक्की बघा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही आमच्या मागच्या क्रॉफर्ड मार्केटच्या व्हिडिओला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप thank you. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक आम्ही देतोय, तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. तर आपण आता आलो आहोत दादरला, दादर वेस्टला कीर्तिकर मार्केट करून. आणि मी ज्या दुकानात आता विचारते ते आहे मनीष मेटल करून. तर ह्यांच्याकडे आहेत घरासाठी लागणाऱ्या भांड्याच्या वस्तू, तर त्यांचे आपण प्राइजेस जाणून घेऊया. प्राइस आहे दादा?
हे पंधरा रुपये,
एक प्लेट पंधरा. कोण कुठल्या कुठल्या पंधराला आहे?
हे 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 अठरा रुपया, हे पंधरा,
अठरा. ओके. आणि ह्या ज्या डिझाईन वाल्या आहेत त्या डिझाईन वाल्या वीसला आहेत का?
हे वीस, वीस, हे बावीस, मोठी साईज प्लेट बावीस,
दाखवा. थोडी आहे बावीसला. जास्त घेतला तर कमी होतील ना? आणि हे जे बाउल आहे वाडगं असं आपण म्हणतो डिझाईन वालं,
हे सेवेंटी फाईव्ह आहे.
छान आहे, डिझाईन पण आहे आतमध्ये, हेवी आहे. पंच्याहत्तरला आहे. पण आपण जर जास्त क्वांटिटी मध्ये घेतलं तर हे कमी करणार आहेत सगळ्याचे रेट. दहा रुपयापासून बघू शकता. या देण्यासाठी म्हणजे नैवेद्यासाठी वगैरे वगैरे चांगलं आहेत वाटतं. दहा रुपयापासून सुरू आहे. तसंच साईजेस जास्त आहे त्यांच्यामध्ये. आणि ही कशी आहे?
हे पंधरा, वीस और ये पंचवीस, बीस,
पंधरा ह्या और म्हणजे पंधरा दहा रुपयापासून पंधरा, वीस, पंचवीस, तीस अशा साईजेस प्रमाणे आहेत वेगळ्या वेगळ्या. आणि हेवी आहे, असं नाहीये की हलके आहेत.
वो कहाँ तक पड़ेगा? डेढ़ सौ तक पड़ेगा?
जड आहे ही पण चांगली जड आहे.
नहीं,
ही कशी आहे?
पैंतीस रुपया, थर्टी फाइव,
थर्टी फाय ला. मस्त आहे, जाड आहे. हे पण छान आहे. ही कशी आहे?
पैंसठ रुपया,
सिक्स्टी फाय ला आहे, पण जरा डिझाईन छान आहे आणि हेवी आहे. तर मी यांच्याकडे डबे बघितले, हे बघा डिझाईन वाले आहेत डबे. आणि हे पस्तीस ला आहे, फक्त थोडं हलकं आहे. आणि हे हेवी आहे, हे सिक्स्टी फाय ला, पण छान आहेत. आणि हे कसं बोलला?
हे पंचावन्न रुपयाला. हा पण हेवी आहे बऱ्यापैकी, तर डबे पण देण्यासाठी चांगला ऑप्शन आहे. आणि हे पण पस्तीस रुपयापासून सुरू आहेत. अजूनही जसे तुम्ही जर मोठे घाल तर आहे, पण वाणासाठी आपण प्रिफर हेच करू शकतो, तर ते चांगले आहेत. हे असे डबे सुद्धा यांच्याकडे आहेत, साठ रुपयापासून हे पण आहेत आणि हे हेवी आहेत. आणि साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर बघा सायझेस साईज हे बघा. तसंच पेल्याचे पण ऑप्शन्स आहेत. पेला जो थोडा हलका आहे तो वीस रुपयापासून आहे आणि दोन वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हे देण्यासाठी पण ठीक आहे, हे वीस रुपये. तसंच यांच्याकडे सेटवाले पण पेले आहेत, पण हे चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि हेवी आहेत. मी तीन आहेत दाखवते तुम्हाला. हे बघा चाळीस, पंचेचाळीस आणि पन्नास. हा खूप मोठा पेला आहे, इवन वाटीसारखाच आहे आणि हेवी क्वालिटी आहे. जर तुम्हाला सेट घ्यायचे असतील तर सेट सुद्धा अवेलेबल आहेत आणि तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर हे कमी करणार बोलले. तसंच आपण छोट्या डिश बघितल्या त्याचमध्ये ह्या मोठ्या डिश सुद्धा आहेत. ह्या पस्तीस रुपयापासून आहेत आणि इथे डिझाईन्स आहे याच्यावरती पण. तसंच अजून वेगळ्या पाहिजेत तर हे बघा केळीच्या पानाचे पण आपण देऊ शकतो. केळीच्या पानामध्ये आहेत हे फॉर्टी फाय पासून सुरू आहेत. ही फिफ्टी फायची आहे, ह्याच्यावर एक छोटी पण साईज येते, ती सध्या आता नाहीये. तसंच हे पण नाश्त्याचे प्लेट्स वगैरे पण आहेत, ह्या पण फिफ्टी फाय वगैरे आहेत. आज आपण क्वांटिटीवरती डिपेंड करतो. आता मी बघते ग्लास. ग्लासांमध्ये पण चार डिझाईन्स आहेत. ह्या दोन आहेत, हे ट्वेंटी टू वाले आहेत. साईजेस बघा, फक्त थोडं हलकं आहे आणि त्याच्यावरून जर चांगली क्वालिटी आहे तर ते फॉर्टी फॉर्टी फाय पासून सुरू आहेत. आणि हे बघा हे डिझाईन वगैरे, साईजेस पण मोठे आहेत आणि डिझाईन पण आहे. हे फॉर्टी फाय वगैरे प्राइजेस आहेत ह्याच्या. तसंच त्यांच्याकडे स्टीलचे हळदी कुंकूचे करंडे आहेत, ते पण अगदी पंधरा रुपयापासून सुरू आहेत आणि क्वालिटी पण चांगली आहे, बघू शकता तुम्ही. पंधरा रुपयाला हळदी कुंकूचे. हे तर अगदी आपल्या बजेटमध्ये देण्यासारखं ऑप्शन आहे. पंधरा रुपयाला हा आहे. त्याच्याहून थोडी मोठी साईज मध्ये जर बघाल तुम्ही ते बघा, याच्यामध्ये सेक्शन्स जास्त आहेत, हळदी कुंकू जास्तीच आहे. हे आहे वीस रुपयाला आणि हे आहे करंड्याचे दोन ऑप्शन सांगितले मी तुम्हाला. आणि निरंजन आहे, निरंजन पण बऱ्यापैकी मोठं आहे, हे पण देण्यासाठी खूप चांगलं ऑप्शन आहे वीस रुपयाला. तसंच वाणामध्ये देण्यासाठी आपण एक पळी वगैरे पण यूज करतो, तर पळ्यांचे पण बघा वेगवेगळे प्रकार आहेत. छोट्या आहेत त्या वीस रुपयाला आहेत आणि मोठ्या आहेत त्या तीस रुपयाला आहेत आणि जड आहेत बऱ्यापैकी. ह्याच्यामध्ये सुद्धा अजून व्हरायटीज आहेत, मी तुम्हाला एक दहा वीस रुपयाच्या दाखवल्या. तसंच हे घी, तेल, तूप असं काही ठेवण्यासाठीचं भांडं आहे, ते पण हे हळदी कुंकूसाठी देऊ शकतो आपण. हे फॉर्टी फॉर्टी फाय रुपीजला आहे, ते आपल्या क्वांटिटीवर डिपेंड आहे की थोडंफार कमी होऊ शकतात. तसंच निरंजन आपण स्टीलचं बघितलं तर आता ह्यांनी मला बघा हे आपले जे रोजचे देवासमोर निरंजन असतात ते आहेत पस्तीस रुपये.
Thirty five, forty five, fifty five अशा प्राइजेसमध्ये आहेत. सायझेस वेगळे वेगळे आहेत. हे पण पन्नासच्या आतमध्येच दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तसंच यांच्या दुकानामध्ये देवासाठी लागणाऱ्या वस्तू आणि इतर आपल्या घरातीलही वस्तू म्हणजे ताटं, डब्बे, वाट्या वगैरे खूप छान छान क्वालिटीजच्या अवेलेबल आहेत. इवन कुकर, ज्युसर, मिक्सर ह्या गोष्टी सुद्धा यांच्या दुकानामध्ये आहेत. तर तुम्ही हळदी कुंकू व्यतिरिक्तही जर अजून काही वस्तू घेणार असाल तर नक्की त्यांच्याकडे भेट द्या. जसं की यांच्याकडे नॉनस्टिकी पॅन्स सुद्धा आहेत आणि तुम्ही बघू शकता तर पितळेची पण भांडी आहेत.
ये
तर यांच्याकडे पितळेच्या पण खूप छान छान वस्तू आहेत. प्राइस विचारते मी, कसं आहे ह्या डिश?
ये आएगा नाइन्टी फाइव,
नाईन्टी फाय ला ही, हेवी पण आहे. आणि ही मोठी
ये आएगा टू ट्वेंटी,
दोनशे वीस, दोनशे वीस ला ही आहे.
ऐसे कुछ ओम ओम बना रहा है नहीं वाला कुकर
आणि हे ताट
ये टू फिफ्टी आएगा.
चाहे तो बड़ा बार चाहे बहुत छोटा बड़ा ये देखा
टू फिफ्टीला. आणि यांच्याकडे मसाल्याचा डब्बा पण आहे पितळेचा, बघू शकता. कसा आहे हा डब्बा?
ये डब्बा आएगा पच्चीस सौ रुपये
तीन तनी जाड़ा में दिखावा ऐसे ओम ओम बना रहा है।
हा पंचवीसशे ला डब्बा आहे पितळेचा.
जाड़ा में ये ऐसे रहेगा, वो
आणि खळबत्ता
डब्बा बना
हाँ, ये जाड़ में ऐसे रहेगा, ये डिजाइन रहेगा।
बघू शकता, मोठा आहे साईजला,
ये साइज साइज
हाँ, साइज में ना वो
ये डब्बा आएगा मतलब ये आएगा तेईस सौ रुपये.
ऐसे फिर एक बार ये
तेवीसशे. अं, बऱ्यापैकी हेवी आहे, मोठा खलबत्ता तेवीसशेला. म्हणजे तुम्ही बघाल की यांच्याकडे पितळेचे अजूनही व्हरायटीज आहेत, जसं की तांब्या, टोप, ग्लास. टोपाचा काय प्राइस आहे?
टॉप आएगा जैसा साइज रहेगा वैसा,
हाँ, वो वो जो दिख रहा है ना वो, हाँ
और ये आएगा आपको सिक्स फिफ्टी तक आएगा, थर्टी थ्री फिफ्टी है, फोर फिफ्टी है, जैसा चाहिए रेंज में सब अलग अलग
ओके. हा कसा आहे?
ये साइज के ऊपर ये आएगा बारह सौ रुपये.
हा कलई केलेला आहे. हा पितळेचा टोप आहे बाराशे रुपयाला आणि आतमध्ये कलई केलेला आहे, आपल्याला वेगळी करायची गरज नाहीये. हा किती लिटरचा असेल?
ये रहेगा आपको ढाई से तीन लीटर।
ढाई तीन लीटर आएगा.
अडीच ते तीन लिटरचा आहे. तसंच यांच्याकडे कढई सुद्धा आहेत पितळेच्या, बऱ्यापैकी हेवी आहेत आणि सुंदर डिझाईन आहे.
यही वाला क्या है
तर ही आहे बाराशेची छोटी आणि त्याच्याहून मोठी आहे ही कशी बोलला?
खाना नहीं खाई देखा
ये आएगा चौदह सौ.
आणि ही चौदाशेची आहे.
ये वाला तो ठीक है
डिझाईन दोघांच्याही सेम आहेत, फक्त सायझेस फरक आहे. चौदाशे बाराशे.
प्लेन ना आई बा कोई
तो तांबे का आएगा
तसंच त्यांच्याकडे तांब्याच्या सुद्धा वस्तू आहेत.
तांबे में है
तांब्याचा हा जार बघा खूप छान आहे. हे साडेसहाशे रुपयाला. याच्यामध्ये पण अजून डिझाईन्स आणि सायझेस अवेलेबल आहेत. तसंच पाण्याच्या बॉटल्स पण आहेत, त्याला पण मस्त असं डिझाईन्स आहेत.
डिजाइन वाला लोटा देने ये ये वाला प्लेन वाला
बराबर
बाराशे साडेबाराशे अशा प्राइजेस आहेत याच्या पण.
क्या देगा मन कॉपर बा भैया
तर आपण बघितलंच की यांच्याकडे स्टील, पितळ, तांबं, नॉनस्टिकी असं सगळ्या प्रकारची भांडी आहेत. पण ह्यांच्याकडे स्पेशली मी जे शूट केलं ते आहे दहा रुपयाच्या वस्तू, कारण की त्या आता वाणासाठी लोकांना पाहिजे असतात, तर त्यांनी ते वाणासाठी ठेवलेले आहेत आणि त्याचे ते क्वांटिटीमध्ये प्राइस सुद्धा कमी करतायत. तर वाणाच्या वस्तू घ्यायच्या असेल तर एकदा नक्कीच इथे व्हिजिट करा.
तर आता आपण कीर्तिकर मार्केटमध्ये जाऊन पाहिलं भांड्यांचा सेट्स वगैरे किंवा भांड्यांच्या वस्तू बघितल्या दहा रुपयापासून. आता आपण आलो आहोत कबूतरखान्याजवळ. कबूतरखान्याच्या इथे पण पाहणार आहोत की काही दहा रुपयापासून वीस रुपयापर्यंत किंवा पन्नास रुपयापर्यंत काय वाहनेसाठी वस्तू मिळतात आहे का, तर बघूया.
तर आता आपण आहोत अगदीच कबूतरखाना आहे त्या साईडला, त्याच्या अपोजिटला आहे ते सौराष्ट्र फरसान मार्ट, त्याच्या समोरच एक स्टॉल आहे. त्यांच्याकडे छान युनिक युनिक असं हळदी कुंकूच्या वस्तू आहेत. आपण त्याच्या प्राइजेस जाणून घेऊया की आपल्याला कसं आहे त्या प्राइजेस. तर बघा ह्यांच्याकडे हे हळदी कुंकूचे ते करंडे सारखेच आहेत पण डिझाईन मध्ये आहेत आणि हे एका ह्याच्यामध्ये चार डिझाईन आहेत, बघू शकता. हे आहेत पंधरा रुपयापासून सुरू. पंधरा रुपयाला खूप छान ऑप्शन आहे हे. और इससे अच्छा वाला
इससे अच्छा वाला ये सब है, कलर वाला है, इसमें
एक एक
दस बारह कलर मिलेगा। ये सब पच्चीस रुपए के हैं, ज़्यादा लेंगे तो बीस बीस रुपए।
ओके. तर हे आहे पंचवीस रुपयाला, पण कलर वगैरे केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा बघा डिझाईन्स आहेत,
बहुत सारा डिजाइन मिलेगा।
खूप डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे.
साइज पाँच सौ का
आणि हे त्यांनी सांगितलं पंचवीस रुपये, पण जर आपण जास्त क्वांटिटी मध्ये घेतलं तर हे आहे वीस रुपयाला.
लाना भाई वाला एक सौ बीस का है, ये लेंगे एटी रुपीज़ का है, बाटी का साथ दो बाटी आएगा इसके साथ।
अच्छा, हे ऐंशी रुपयाला ना,
हाँ,
म्हणजे हे ऐंशी रुपयाला हळदी कुंकूच्या करंड्या सकट.
देखना भाई कितने का बात
आणि जर मोठा घेतला तर तीन वाट्या आहेत, म्हणजे हळदी कुंकूसाठीच्या.
मामा चुका दे पाँच सौ।
परडीचं सुद्धा खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. मोठी परडी असं आहे ते पन्नास रुपयाला. हे ओपन होतात आहे हळदी कुंकूसाठी, हे पन्नास रुपये. आणि ह्याच परडीच्या डिझाईन मध्ये जर तुम्ही छोटा घ्याल तर ते आहे चाळीस रुपयाला. ते अजून पण एक युनिक आयटम आहे, हे आहे चाळीस रुपयाला, बघू शकता तुम्ही. आणि चांगलं आहे क्वालिटी. आणि त्याच्याच प्रकारे दुसरं आहे पण हे तीस रुपयाला. आणि ह्यांच्यामध्ये ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत, तीस रुपये. हे कमी होणार का जास्त घेतलं तर?
हाँ, सब में कम होएगा, ज़्यादा लेंगे
तुम्ही हे तीस रुपयाला जर जास्त क्वांटिटी घेतलं ना हे सुद्धा, तर हे पण कमी करणार आहेत ते प्राइजेस. तसंच या बघा एवढ्या सुंदर <laughs> डिझाईन्स वाल्या हळदी कुंकूच्या प्लेट्स आहेत, या पण आहेत पन्नास रुपये बोलतायत ते, पण जर तुम्ही जास्त घेतले तर हे थर्टी फाय ला लावणार आहेत.
सौ रुपये।
थर्टी फाय चांगले ऑप्शन आहे. आणि ह्याचे डिझाईन बघा जवळून, वेगवेगळ्या डिझाईन आहे प्रत्येक, असे चार डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. हे बऱ्यापैकी पस्तीस रुपयाला देतील आपण क्वांटिटी केली तर. तसंच अजून पण वेगळे प्रकार आहेत. हे आहे तीस रुपयाला, जवळून बघा तीस रुपये.
आणि हे पण जर जास्त क्वांटिटी घेतलं तर वीस रुपये बोलतायत ते पण आपण म्हणजे दहा वीस घेतला तर वीस रुपये. आणि जर तुम्ही अजून जास्त म्हणजे काय काय लोक जर इथून, हे होलसेलचं पण आहे, जर आपण इथून घेऊन विकणार असाल तर ते शंभर वगैरे पीसेस घेतले तर ह्याच्याहून कमी करतील, वीस रुपयापेक्षा सुद्धा कमी करतील. अ, आपका कॉन्टॅक्ट नंबर दीजिए. हा.
हाँ मिल जाएगा,
मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला पाठवते, डिस्क्रिप्शन मध्ये देते, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून सुद्धा यांना भेटू शकता. आणि जर तुम्हाला कुठे बिझनेस करायचा असेल तर ते तुम्हाला नक्कीच माल देतील.
बहुत सारा वैरायटी आएगा और भी इसमें डिजाइन पैटर्न बहुत सारा आएगा।
अ, त्यांच्याच हातात ठेवलंय, बघा तुम्ही. हे कसे आहे
ये कितने का? सब बीस बीस रुपए का क्वान्टिटी में लेंगे बीस बीस रुपए का।
बघा, हे बघा, बाप्पाचं हे आहे चित्र आहे. हे पण वीस वीस रुपयाला क्वांटिटी मध्ये. सिंगल करंडा सुद्धा आहे, पण ते तुम्हाला पॅकेट घ्यावं लागेल कदाचित, कारण की हे बारा पीस म्हणजे एक डझनचं आहे एकशे वीस रुपये ना, म्हणजे हा एक करंडा दहा रुपयाला आहे.
हाँ,
हा सुद्धा चांगला ऑप्शन आहे देण्यासाठी. आणि
ज़्यादा चाहिए तो कम हो जाएगा, उसमें भी ज़्यादा चाहिए तो कम हो जाएगा।
ओके, म्हणजे कर
ये सब वन फिफ्टी का आएगा, तोड़ेंगे टूटेगा नहीं, एक्रेलिक फाइबर। बहुत सारा डिजाइन मिलेगा इसमें, क्वालिटी मिलेगा। उसका प्राइस क्या है?
कैसा है वो?
ये वन फिफ्टी का है, ज़्यादा लेंगे क्वान्टिटी में तो कम हो जाएगा।
ज्यादा ले ओ छान आहे ही पण डिझाईन आणि मजबूत आहे. त्यांनी जसं सांगितलं ना आपल्याला की तुटणार नाही तसं.
ये बड़ा वाला पीतल का आएगा
आपका नाम और ये कब चालू रहता टाइमिंग?
आसिफ से। ये सुबह बारह बजे से लेकर रात बारह बजे तक रहता है, डेली कंटिन्यू।
रोज रहता है ना?
कभी भी आ जाओ, बंद रहेगा तभी भी नंबर से कॉल करो, मिल जाएगा।
म्हणजे ओके, ह्यांचं स्टॉलचा टायमिंग आहे दुपारी बारा ते रात्री बारा, म्हणजे बारा तास असतं आणि रोज चालू आहे हे. आणि जर हे तुम्हाला तुम्ही नेमकं याल आणि अवेलेबल नसतील तर ह्यांचा जो नंबर देते मी, त्या नंबरवर जर तुम्ही कॉल केलात ना तर हे येऊन तुम्हाला सामान देऊ शकतात. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये घेणार असाल तर. तर ह्यांच्याकडे खूप छान छान व्हरायटीज आहेत, तर तुम्ही यांना अगदी नक्कीच भेट द्या. तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर ऑप्शन्स खूप बऱ्यापैकी आहेत हळदी कुंकूला वाण देण्यासाठी, नक्की एकदा या. तसंच अ, त्या फरसान मार्टच्या लाईनीमध्ये आम्हाला अजून इथे जाताना सुंदर सुंदर खणाचे पाउचेस म्हणू शकतो आपण, खण आणि वर्कचे, तर ते पण अ, वाण देण्यासाठी चांगला ऑप्शन आहे म्हणून मी इथे आली आहे. त्यांना विचारते प्राइजेस वगैरे काय आहेत, कसं आहे ते बघूया. कितीपासून सुरू आहे
हे तीस रुपयाला आहे.
बघू. एक तीस रुपयाला एक आहे और ज्यादा लेंगे तो कम होता है.
डझन भर लेगा तो आपको पंधरा पंधरा सतरा अठरा रुपये.
हो, म्हणजे हा तीस रुपयाला एक पीस आहे, पण जर आपण डझन वर घेणार असू तर पंधरा अठरा पासून सुरुवात आहे. आणि कलर कॉम्बिनेशन पण आहेत, दोन झीप आहेत, चांगलं आहे हे सुद्धा. म्हणजे जास्त द्यायचं तर पंधरा रुपयापासून चांगलंच आहे. तसंच बघू शकता खणाचे सुद्धा आहेत, खणाचे पाउचेस, कलर आणि तसंच सेम दोन दोन झिप्स आहेत. हे चाळीस रुपयापासून आहे सुरू आणि सेम जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेताय तर कमी होणार प्राइजेस. डिझाईन मध्ये पण आहे, बघू शकता. हे पण चाळीस रुपयालाच आहे, म्हणजे जे खणाची प्राइस आहे तेच आहे. आणि अं, जवळून बघा, कलर कॉम्बिनेशन आहे बऱ्यापैकी जास्त. तसंच पोटलीचे पण ऑप्शन्स ऑप्शन्स आहेत, गोल्डन मध्ये वर्क केलेलं पण आणि कलर मध्ये पण. तसेच बऱ्यापैकी कलर आहेत, बघा, बघू शकता तुम्ही. हे पण सत्तर ऐंशी रुपये, म्हणजे याची सत्तर ऐंशी रुपये प्राइस आहे. सो तुम्ही किती काय घेता त्याच्यावरती कमी जास्त डिपेंड होईल प्राइजेस. तसंच तसंच थोडा मोठ्या बॅग मध्ये सुद्धा आहेत. अं, जसं की हे मी बोलली वर्क केलेलं आहे आणि हे आपल्या पारंपरिक खणाची पद्धत, झीप आहेत दोन दोन. हे पण आहे सत्तर ऐंशी रुपयालाच आहे. अं, जसं मी बोलली, हे ह्यानी सत्तर रुपये सांगितले, पण जर आपण जास्त घेतलो तर हे लास्ट टू लास्ट चाळीस रुपयापर्यंत देतो, म्हणजे पन्नास साठ मध्ये मिळत आहेत आपल्याला या वस्तू. तर तुम्हाला बघायला मिळालं की ते बॅग्स आणि पाउचेस मध्ये बऱ्यापैकी व्हरायटीज आणि डिझाईन्स आहेत आणि मेन म्हणजे ह्या क्वांटिटी जास्त घेतल्यावरती कमी करतायत. तर ह्यांचा पण ऍड्रेस तेच आहे, त्या क- कबूतरखान्याच्या अगदी अपोजिटलाच आहेत बसलेल्या. आ, आप डेली रहते हो? कितने बजे से रहते हैं?
बारह बजे के बाद ही लगा.
अच्छा, ह्या पण रोजच असतात. बारा नंतर यांचा पण स्टॉल चालू होतो, ते रात्री नऊ वाजेपर्यंत असतात या. सो हे पण एक चांगलं ऑप्शन आहे देण्यासाठी, तर नक्कीच एकदा व्हिजिट करा.
चटणी सोडून.
तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही आता दादरला गेलो होतो. तिथे जे काही दहा रुपयापासून वस्तू आहेत वाणाला देण्यासाठी, जसं की आता सर्वजण, जसं मी सुरुवातीला बोलले की आपण लक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन करतो, त्याला वाण लागतं, तर त्यासाठी काय वस्तू देण्यासारख्या आहेत ते बघण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर दादर मार्केटमध्ये आम्हाला दहा रुपयापासूनच्या वस्तू मिळाल्या. जसं की तुम्ही बघितलं, दहा रुपयापासून घरातील उपयोगातील भांडी, पाउचेस, हळदी कुंकूचे सुंदर सुंदर करंडे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आ, अजूनही खूप काही असं आहे जे आता अवेलेबल नव्हतं, पण ज्या क्षणी तुम्ही जाल तर अजूनही खूप काही काही वस्तू मिळू शकतात तुम्हाला. पण आम्ही ज्या वस्तू दाखवल्या त्या तुम्हाला आवडल्या असतील, तुम्हाला परवडणाऱ्यासारख्या असतील, तर तुम्ही नक्की एकदा दादरला व्हिजिट करा.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अ, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, आवर्जून लाईक करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला खूप सपोर्ट मिळतो, तर नक्की लाईक करा आणि अजून तुमच्या सगळ्या सहकुटुंब, सहपरिवार सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.